नमस्कार मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ. माझ्या या चॅनलमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर मैत्रिणींनो, आज आपण बघणार आहोत घरामध्ये तुळस कशी असावी. हिंदू धर्माच्या शा शास्त्रज्ञ शास्त्रानुसार आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये तुळस ही असते. तर तुळशीचं खूप महत्त्व आहे, विशेष महत्त्व आहे. हे रोप पवित्र असण्याबरोबर पूजनीय देखील आहे. सा साधारण प्रत्येक घरामध्ये तुळस ही आढळून येते. सकाळ संध्याकाळ तुळशीची पूजा देखील केली जाते. वास्तूनुसार घरात तुळशीचं रोप लावणं शुभ की अशुभ आहे या संदर्भात आपण जाणून घेऊया. हिंदू धर्माच्या मान्यतेनुसार स्वयंपाकघरात अन्नपूर्णा देवीचा वास असतो, तर तुळशीच्या रूपात श्री लक्ष्मीचा वास कर वास असतो. अशातच जर तुम्ही स्वयंपाकघरात तुळशीचं रोप लावत असेल तर त्यामुळे तुम्हाला लाभ मिळण्याची शक्यता जास्त असते. असे केल्याने साधकावर देवी अन्नपूर्णासह लक्ष्मी मातासुद्धा प्रसन्न राहते. जर तुम्ही स्वयंपाकघरात उत्तर दिशेला तुळशीचं रोप लावत असाल तर यामुळे तुम्हाला शुभ फळ मिळण्याची शक्यता जास्त असते. त्याचबरोबर दर दररोज तुळशीच्या रोपाची पूजा देखील करा. तसेच रविवारी आणि एकादशीला तुळशीला जल अर्पण करू नका. तसेच या दिवशी तुळशीची पाने देखील तोडणे चुकीचे आहे. जर तुम्ही तुमच्या स्वयंपाकघरात तुळशीचं रोप लावत असाल तर या ठिकाणी स्वच्छतेची नीट काळजी घ्या, अन्यथा तुम्हाला यांचे शुभ फळ मिळणार नाही. तुळशीच्या रोपाजवळ कधीच घाण साचू देऊ नका. तसेच खरकटी भांडीसुद्धा कधीच ठेवू नका. तुळशीच्या रोपाजवळ ठेवू नये. तुमच्या या चुकामुळे घरा घरामध्ये वास्तुदोष होतो, निर्माण होऊ शकतो. रोज संध्याकाळी द दे तुळशीला रोज संध्याकाळी तुपाचा दिवा लावावा आणि प्रार्थना करावी आणि आपल्या घरात सुख समृद्धी, आरोग्य, आयु आरोग्य सदैव लाभू दे अशी दे तुळशी मातेला रोज आपण प्रार्थना करावी व तुळशीची रोज आपण पूजा करावी. ही माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि काही चुकत असेल तर कमेंटसुद्धा करा. श्री.